मंडळीकडे पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र वडगाव काशिंबेग या ठिकाणी फक्त सोंड असणारी मूर्ती आहे. अष्टविनायकाची यात्रा करताना या गणपतीचं दर्शन भाविक घेत असतात. क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त असलेलं हे मंदिर पुरातत्व खात्याच्या अखत्यारीमध्ये आहे. पेशवेकालीन दप्तरात सुद्धा या मंदिराचा उल्लेख आढळतोय आणि स्वतः पेशवे या ठिकाणी गणपतीच्या दर्शनासाठी येत होते. पेशव्यांनी या मंदिराला दिवाबत्तीसाठी एक रुपयाचा निधी सुरू केलेला होता. तर पेशव्यांनंतर इंग्रजांनी तो निधी पुढे चालू ठेवला आणि इंग्रजांची तशी सनद आज सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे.
पुणे जिल्ह्याच्या आंबेगाव तालुक्यातील वडगाव काशिंबेग या ठिकाणी गणपतीची फक्त सोंड असणारं स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती मंदिर आहे. देशातील हे एकमेव असं गणपती मंदिर आहे, ज्या मंदिरामध्ये गणपतीची फक्त सोंडच असलेली आपल्याला पाहायला मिळते. गणपतीची अष्टविनायक यात्रा करताना या गणपतीचे दर्शन घेतल्याशिवाय अष्टविनायक यात्रा सफल होत नाही, अशी आख्यायिका असल्याने या गणपती मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. मंचरपासून फक्त चारच किलोमीटर अंतरावर निसर्गसंपत्तीने नटलेल्या वडगाव काशिंबेग गावाच्या दक्षिणेकडील डोंगराच्या एका खडकात स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपतीचे हेमाडपंथी पद्धती बांधणीचे छोटंसं मंदिर आहे. या मंदिरात गणेशाची फक्त सोंडच असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या गणपतीला स्वयंभू मोरया अर्धपीठ गणपती म्हणून ओळखलं जातं. गणपतीची फक्त सोंड असलेली ही देशभरातील एकमेव गणेश मूर्ती आहे. येथील गणपती मंदिराचा पुराणात मोरया या नावाने उल्लेख आढळतो, तर पेशवेकालीन दप्तरातही या मंदिराचा उल्लेख आढळत असून स्वतः पेशवे या ठिकाणी गणपतीच्या दर्शनासाठी येत होते. शासनाने या देवस्थानाला सन दोन हजार पाच साली क वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला असून त्या दृष्टीने या देवस्थानाचा विकास होत आहे. Sachin Todkar, news eighteen Lokmat, Vadgaon Kashimbeg, Pune.